नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काल रात्रीपासून मी प्रत्येक 2 तासाला वेबसाईट बघत होतो की कॉलेज डॅशबोर्ड म्हणून जो आहे त्यामध्ये काही संख्यायिक माहिती, म्हणजे किती विद्यार्थ्यांना प्रवेश दिला, किती विद्यार्थी शिल्लक राहिले, हा जो काय डेटा त्यांचा वेबसाईटवर आहे तो भरलेला पाहायला मिळतोय का म्हणून मी पाहत होतो. परंतु या क्षणापर्यंत तरी ती माहिती आपणाला मिळत नाही किंवा तशी माहिती भरलेली दिसत नाही. त्याचं कारण हे असेल की जे काही आता विद्यार्थी राहिलेले आहेत की ज्यांना प्रवेश देणं गरजेचं आहे, ती संख्या 5 लाखापेक्षा थोडीशी जास्त असणारी आहे आणि मग जो काही कालावधी असणार आहे तो कमी राहिलेला आहे आणि या कमी कालावधीमध्ये या 5 लाख विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं प्रवेश द्यायचा याची चिंता निश्चित त्यांना भेडसावत असणारी आहे. नाहीतर त्यांनी घाईघाईत लवकर वेळापत्रक जाहीर केलं असतं आणि पालकांनाही सुखद धक्का दिला असता. परंतु तसं न करता विद्यार्थी आणि पालकांना पुन्हा चिंतेत टाकलेलं आहे की विशेष फेरी जी असणार याचं आयोजन होणार आहे की नाही, आम्हाला प्रवेश मिळणार आहे की नाही, हे आज दिवसभर या पद्धतीनं चर्चा पालकांच्यामध्ये आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये होताना दिसणारी आहे. वास्तविक पाहता नियोजन इतकं परफेक्ट असायला पाहिजे आणि त्या शेड्यूलप्रमाणे जाणं गरजेचं आहे. परंतु सतत विद्यार्थी आणि पालकांना एका तणावाखाली ठेवण्याचं काम हे होताना दिसत आहे. ही बाब तशी योग्य नाही. त्यामुळं विद्यार्थी आणि पालक यांनी सतत वेबसाईट ही तपासणं गरजेचं आहे. त्यामध्ये काही बदल होत आहेत का, वेळापत्रक येतं आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं माझी खात्री आहे की या कमी कालावधीमध्ये जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा असल्यामुळं विद्यार्थ्यांना चिंता आहे की मेरिट वाढणार आहे की काय. काही झालं तरी प्रवेश तुम्हाला मिळणार आहे, फक्त तुम्ही तुमच्या उच्च माध्यमिक विद्यालय जे अपेक्षित असणार आहे त्याची नावं टाका. कदाचित ते असंही करतील, सांगता येत नाही काय करतील ते, पण असं वाटतं की मागील त्या विद्यार्थ्यांना कदाचित ते उच्च माध्यमिक विद्यालय देऊन टाकतील. अर्थात तिथं त्या जागा असतील तरचा तो प्रश्न असणारा आहे. त्यामुळं फारसा वेळ ते घालवणार नाहीत असं मला वाटतंय. त्यामुळं बघूया आता कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन होतं आहे याची आपण वाट पाहतोय. झालं तर चांगलीच गोष्ट आहे, वेळेत व्यवस्थित नियोजन केलं त्यांनी तर आनंदच असणारा आहे. धन्यवाद.